मी स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका प्रमुख प्रल्हाद राजाराम सूर्यवंशी हडसणी. आज शेतकऱ्याविषयी जे व्यथा आहेत, आम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून लोकांचे कामं करतो. आज माधवराव पाटील जवळगावकर यांनी उखळाई ॲग्रो इंडस्ट्रीजचे उद्घाटन केले आणि त्यावेळी शेतकऱ्यांचे कच्च्या मालावर प्रक्रिया करून शेतकऱ्याचे हित जोपासतो म्हणून असे सांगितले. सात वर्षापासून जे त्यांचे जे शेअर्स जमा करतात आणि विलक्षणच्या समोर असे भूमिपूजन करतात, शेतकऱ्याची फसवणूक करतात. आजपर्यंत त्यांनी हे उद्योग उभा करायला पाहिजे होता, आजपर्यंत होईल की नाही हे काय माहीत नाही. दोन हजार वीसपासून शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही, अत्यल्प शेतकऱ्यांना मिळाला. जे शेतकऱ्यावर अडचणी येतात की कधीच बोलत नाही. आज विधानसभेत त्यांनी कोणते प्रश्न मांडले? रासायनिक खताचे भाव वाढले, कीटकनाशकाचे भाव वाढले, पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, कधीच त्याविषयी बोलले नाही. आणि सोयाबीनचे भाव पडले याविषयी बोलले नाही. आज हदगावमध्ये खूप समस्या आहेत. एस बी आय शाखेमध्ये के वायसाठी एक एक महिना ची तारीख देत आहेत, दोन दोन महिन्याची तारखे देत आहेत. कर्ज प्रकरण मंजुरीसाठी किनवटला जातात, त्यातून जे काही त्रुटी आली की पुन्हा आणखी दोन महिने जातात, चार चार महिने, आणि शेतकऱ्याची कुठली कामं होत नाही. आज हदगावमध्ये उपजिल्हा रुग्णालय असून त्याचं महाइंद लॅब नाही. रक्त तपासणीसाठी डॉक्टर लोकांना पेशंटची ट्रीटमेंट करण्यासाठी कसरत करत आहेत. नाविलाजास्तव त्यांनी नांदेडला पाठवतात पेशंटला. आज हदगावमध्ये दोन हजार तेरा संदर्भामध्ये आज विषय आयरनीवर आहे. चार तासात पैसे भेटतात, हे शेतकऱ्याचं भलं करतो म्हणतात, चार तासात विमा मिळते. नुकसान झाल्याच्या नंतर त्यांनी बहात्तर तासाची आट टाकली होती कंपनीने. हदगावमध्ये ऑफिस नाही, त्यांच्या साईट बंद होत्या आणि फोन बंद होते. आहे ते ऑफिस कागदोपत्री कुठं असेल ते माहीत नाही. त्यांनी पंचनामे करून त्यांचे परत आपल्याकडे दिले आहेत आणि याविषयी कधी बोललेच नाही. आज फक्त तहसीलदारला किंवा कृषी अधिकाऱ्याला बोलून त्यांची मिटिंग लावून विमा कंपनीच्या अधिकाऱ्याला, बुवा तुझ्या चुकीमुळं आमचे पैसे राहिले, तू आम्हाला दे, तुझ्या एक साईट बंद होते आणि फोन बंद होते, ही तुझ्या चुकीमुळे आहेत. शेतकऱ्याला विमा मिळते, पण हे कधी त्याविषयी बोलतच नाही विमा संदर्भात. एक मागच्या एक तारखेला एक ते चार तारखेपर्यंत भयान पाऊस पडला. कयाधू, पैनगंगा जे लाखाडे आहेत, भरपूर शेतकऱ्याचे शंभर टक्के नुकसान झाले. त्याविषयी पूर आल्यानंतर नदीकाठी जाऊन पाण्यात जाऊन फोटो काढले, फोटो काढले, त्यांची मजा केली शेतकऱ्याची, त्यांचे आसू पुसलेत. आणि त्याविषयी आज प्रक्रिया कुठली नाही. अग्रिम जे रक्कम आहे जे शे विमा कंपनीची नुकसान झाल्याच्यानंतर आठ दिवसात देणं लागते. आज जे आहे ते चार चार झाडं सोयाबीनचे कापून घेत आहेत लोक. आज शंभर टक्के नुकसान भरपाई देण्याची वेळ आहे, संरक्षित रक्कम देण्याची वेळ आहे, पण अग्रिम आणखी त्यांची मंजुरीच नाही. फोनवर सांगतात आम्ही असं करालो तसं करालो, यांची कागदपत्री पत्री कुठलीच प्रक्रिया नाही. डायरेक्ट भेटलं की यातले हदगाव हिमायतनगर तालुक्यातले शेतकऱ्याचे नुकसानीचे पंचनामे न करता राष्ट्रपती, मुख्यमंत्री धनंजय मुंडेला जाऊन भेटतात. धनंजय मुंडे हदगाव हिमायतनगर तालुक्याचा नुकसानीचा अहवाल मागवल ना, ते अहवाल न मागवता पंचनामे करता जाऊन आम्हाला डायरेक्ट आमचे नुकसान झाले म्हणजे म्हणतात. धनंजय मुंडे राष्ट्रपती किंवा मुख्यमंत्री दहा वीस ट्रक पैसे घेऊन जातात, ते हदगाव हिमायतनगर तालुक्यात वाट घेऊन मिळत नाही. फक्त शेतकऱ्याची दिशाभूल करतात. मागे जिल्हाधिकाऱ्यासोबत बैठक घेतली, ॲग्रो एजन्सी एजन्सीच्या कंपनीच्या याच्यासाठी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये विमा कंपनीचा प्रतिनिधी कुठला नव्हता. फक्त जिल्हाधिकाऱ्याला म्हणले आमच्या तालुक्यात विमा मिळाला नाही, आज झालं तसं झालं नाही. फक्त स शेतकऱ्याचं समाधान करण्यासाठी आणि व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी. हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये शेतकऱ्याची कोणी चळवळ चालत असेल त्यांना वरे न येऊ देण्याचं काम करतात. त्यांचे कार्यकर्ते पाठवतात, त्यांच्या विरोधात काही कमेंट करतात, करायला लावतात, पैसे देऊन करायला लावतात. हे शेतकऱ्याचं भलं करतो म्हणणारे कधीच भलं नाही. आमचं मत आहे जे शेतकऱ्याचा झेंडा घेऊन चालत त्याला पुढे पाठवायचं आणि त्यांच्या कामाला शेतकऱ्यांचा पदरात पैसे पाठवून द्यायचं. हे त्यांनी सोडून देतात आणि खडूस राजकारण करतात. हे तेच करतात का, हेच करतात का, हे त्यांना शर्मेने मान मान खाली घालू लागते म्हणून आवाज दाबून टाकतात दुसऱ्या माणसाचा. नाही, फक्त काम करतात. नारळ फोडणे, कोण्या गावात जाऊन रोडचे हे ते करतात करतात त्याच्या मागं पैसे मिळतात. शेतकऱ्याला जर अनुदानचे पैसे मिळवून द्यायचे असले तर तिथं काय मिळणार आहे? शेतकरी पैसे देतात का? आता शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे आले, हे तुमच्या टेंटला पैसे लागले, हे काही देत नाहीत शेतकरी, ते विसरून जातात. फक्त हे शेतकऱ्याचे हे कामं सोडून देऊन नारळ फोडतात, रस्त्याचे कामं करतात, कुठं दवाखान्यात. आमच्या हडसणी आणि डोंगरगावला दवाखान्याच्या बिल्डिंग बांधल्यात, त्यातली निकृष्ट दर्जाच्या, कुठले तिथं कलर नाही, त्यातलं काही नाही. आज आजची परिस्थिती माझ्याकडे फोटो आहेत, कुठे आहेत, डोंगरगावच्या आहेत, हडसणीच्या. त्याचं यथा पुढे जिल्हा रुग्णालयामध्ये सुविधा नाही आणि त्याचं कधी देणार? आजपर्यंत सात आठ वर्ष झाले बांधून त्याला काहीच कुठलं नाही, त्याचं डॉक्टर नाही, त्याचा सिस्टर नाही, काही नाही.
डॉक्टर आहेत की नाही?
ओपनिंग करून त्याला कुलूप लावले लावून ठेवले आहे त्याला.